shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान आहे. साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय असण्याचं वरदान दिलं होतं. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपवास करतो आणि त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. चतुर्थी महिन्यातून दोनदा येते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची तर आपल्याला पूजा करायचीच करायची आहे, पण चंद्रदेवांची पूजा केल्यानंतरच ह्या व्रताची सांगता केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला आजच्या दिवशी जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची, आराधना करायची आणि त्याचबरोबर आज काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. ही संकष्टी आपल्या मुलांकरता खूपच महत्त्वाची आहे. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोष तर दूर होणारच आहे, पण त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून त्यांना यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. समस्या म्हणजे जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, जसं की घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, की आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा जर त्यांचे ग्रह चांगले नसतील, म्हणजे राहू, केतू, शनी ह्या ग्रह ग्रहांपासून काही त्रास होत असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना त्यांना सामोरे हे जावं लागतं. समस्या म्हणजे काय, तर तुम्ही पाहिलं असेल काही घरांमध्ये मुलं सारखी वारंवार आजारी पडतायत किंवा खूप कटकट करतायत, चिडचिड करतात, अभ्यास तर खूप करतायत पण केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आहे, की आपली मुलं खूप चांगली शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी नाही लागत आहे, व्यवसाय करतायत पण व्यवसायामध्ये त्यांना यश नाही मिळत आहे, त्यांना लग्नायोग्य मुलं झाली आहेत पण त्यांचं लग्न जुळत नाही आहे, संतान प्राप्तीमध्ये समस्या आहेत. तर अशा विविध प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात जर त्यांना काही दोष त्यांच्या जीवनामध्ये असतील तर. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व त्रासांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
म्हणूनच प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय करायचा आहे आजच्या दिवशी. ह्याच्याकरता आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येकाकरता हा उपाय आपण करू शकतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला तीन भीमसेनी कापूरची वडी लागणार आहे. मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर जो आहे तो प्रत्येकाच्या घरी असणं गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापूरमध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता हे दूर करण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ लागणार आहे, पण नारळ तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे की त्या नारळामध्ये पाणी असलं पाहिजे. पाणी असलेलाच नारळ आपल्याला ह्या उपायाला लागणार आहे. जर त्या नारळामध्ये पाणी नसेल, हलवून पाहून घ्यायचं आहे, जर त्या नारळामध्ये पाणी नसेल तर तो घ्यायचा नाही आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल तसाच नारळ आपल्याला ह्या उपायाकरता घ्यायचा आहे. आता आपल्याला मुलांना बसवून घ्यायचं, बसवताना त्यांना आसन द्यायचं आहे किंवा पाटावर बसवा, डायरेक्ट जमिनीवर बसवू नका, कारण कोणताही उपाय किंवा सेवा करताना जर आपण डायरेक्ट जमिनीवर बसवून केली तर ती जी सेवा केलेली असते किंवा उपाय केलेला असतो तो धरती मातेला समर्पित होतो. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला मुलांना बसवताना पाटावर किंवा आसनावर बसवायचं आणि त्यांचा जो चेहरा आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा नारळ जो आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर जे आहे त्या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्या मुलांच्या दिशेने असली पाहिजे. आणि त्यानंतर जे आहे त्या नारळावर आपल्याला दोन ते तीन वडी भीमसेनी कापराच्या ठेवायच्यात आणि त्या दिव्याच्या मदतीने आपल्याला प्रज्वलित करून घ्यायच्यात. आणि प्रज्वलित केल्यानंतर जे आहे हा जो नारळ आहे हा आपल्या मुलांच्या डोक्यावरनं तीन वेळा ओवाळून घ्यायचा आहे. कसा ओवाळायचा तर जशी घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने तीन वेळा गोल वेळा गोल गोल आपल्याला ह्या मुलांच्या डोक्यावरनं ओवाळून घ्यायचा आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर हा जो नारळ आहे आपल्याला त्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. म्हणजे तुम्ही नदीमध्ये नेऊन टाकू शकतात किंवा समुद्रामध्ये टाकू शकतात. आता बरेच जण म्हणतील की आमच्या इथे नदी नाही आहे, समुद्र नाही, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही जे आहे एक खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये हा नारळ जो आहे तुम्हाला गाडून टाकायचा आहे. हा नारळ तुम्हाला एक तर प्रवाहित करायचा आहे किंवा गाडायचा आहे, नुसताच कुठेही फेकून देऊ नका, कारण चुकूनसुद्धा कोणी हा फोडला खाल्ला तर आपल्या मुलांचे दोष त्यांना नाही लागले पाहिजेत, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. जेव्हा हा नारळ आपण आपल्या मुलांच्या डोक्यावरनं ओवाळत असेल त्यावेळेस आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य मी ह्या नारळाबरोबर बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमची एक मुलगा असेल तर तुम्हाला एक नारळ लागेल, जर तुमची दोन मुलं असतील तर तुम्हाला हा दोन नारळ लागणार आहेत. ह्या रीतेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सुतक असेल किंवा पिरियड्स असतील तर हा तुम्हाला उपाय करता येणार नाही आहे. ह्या संकष्टीला नाही काही कारणास्तव जमलं तर पुढच्या संकष्टीला करा, पण नक्की करा, कारण संकष्टी तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही उपाय केले तर त्याचा प्रभाव कित्येक पटीने जास्त हा पडत असतो. म्हणून प्रत्येक आईने हा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आजच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांकरता करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये जर ते अभ्यास करत असतील त्यांच्या अभ्यासामध्ये भर प्रगती होईल, जर ते नोकरी करत असतील त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, चांगलं यश मिळेल. व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभराट होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.